विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची,
माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला
पाय बापा पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्याला Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडका यूट्यूब चॅनलवर. तर आता पुढची माहिती आपल्याला दीपक कामतेकर सांगेल.
नमस्कार, आपलं स्वागत. विठ्ठल रखुमाई मंदिर रामगड बाजारपेठ याचा चौथा वर्धापन दिन सोहळा आपण इथे साजरा करत आहोत. तर मुंबई, पुणे, बँगलोर, कोल्हापूर आणि इतर आपले जे रहिवासी आहेत, देश विदेशात गेलेले आहेत, त्या सर्वांना ह्या सोहळ्याबद्दल उत्सुकता असते. तो सोहळा मिस करतायत मधला वार आले असल्यामुळे. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांसाठी एक पर्वणी कशी असते ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तसेच कुठून तुम्ही हा व्हिडिओ बघताय ते आम्हाला सांगा, कमेंट करा, त्यामुळे आम्हाला कळतंय कुठपर्यंत आपला व्हिडिओ पोचतोय. धन्यवाद.
तर चला आपण आता जाऊया. तर हय जेवण चालू हा आणि हय शिरो तूप बघा जबरदस्त. आणि बाबूराव हय अरे केळी बिळी कापता आपल्या प्रसादासाठी आणि त्याका मदतनीस आमचे रामगडचे बंड्या मेडगावकर. हो मालक बाहुबली, आणि खास मुंबईवरून आलेले आहेत. मुंबई आमचेच आहेत पण मुंबईवरून खास कार्यक्रमासाठी आलेले आहेत. हो काका, शिरो कसे झाले आहेत? मस्त. हा कसे आलेत पोहे? भारी झालेत ना?
काकांच्या हातचे पोहे म्हणजे मस्तच.
कुठचे काका पण? हा काका बरेच झालं. चालेल, जा ना, जा ना, बिंदास जा. कशी झाली चाय? भारी. हो, गुड मॉर्निंग. कोथिंबीर जोरदार तयारी चालू आहे. काय ना काय आलं? हे काय घेतलं ना सगळ्यांना? काय बोलायचं तुला? काय बोलायचं आहे?
एकदम चहा वन नंबर.
<laughs>
खरंच चहा छान आहे. छान झालाय चहा.
हो.
पोहे पण छान झाले.
आता उषा ते आम्हाला काहीतरी सांगणार आहे.
पोहे छान झाले भटजी काका.
अरे सगळे पोहे सांगता, कार्यक्रमाविषयी काय सांगा. सगळ्यांनी येवा बिवा.
सगळेजण येवा.
मग मंगल, मंगल काय म्हणते?
जेवायला या.
मंगल.
मंगल म्हणते कार्यक्रम मस्त झाला.
चला. हे
या कार्यक्रमाला सगळ्यांनी.
ते जगूबाई वाईट जरा अनुभव होतो.
नाही येते जगूबाई काय आणते काका या. थंय देऊचेत पोहे आणि सगळ्यांका थंय पोहे देऊचेत का सगळ्यांका? आजच्या गावात पूर्ण टोप भरलेलो होतो आणि पूर्ण टोप खाली. भरपूर जण आहेत ना, तरी अजून बनवचे लागले तरी बनवूया आपण. इथे आमच्या वर्धापन दिनाची जोरदार तयारी चालू आहे. सो मायला सगळेजण आहेत बघा आणि सगळे यंग जनरेशन. आणि सुंदर असं बघा आपलं मकर बनवलेला आणि हो कुस्करूचे आहेत सगळे. हो आपल्या काय ना हे ते पोहे कोण कोण खाऊचे आहेत? संत. ते सुंदर अशी तयारी झाली आहे. सोन्या. आणि ते आमचे उदय काका ज्यांनी पोहे बनवलेले आहेत, त्यांनी अतिशय सुंदर इथे पूजा चालू आहे बघा. अतिशय सुंदर असं इकडे सजवलेला कमायला एक नंबर आहे. आता पूर्ण ही पूजा झाली का त्याच्यानंतर आपली सत्यनारायणाची पूजा चालू होतली हा. तोपर्यंत आपण आता बाहेर काय काय तयारी चालू आहे बघ इकडे. काय म्हणतो?
अबीरची ह्या अबीरची इथे ह्या असतली हा.
आणि इथे भन्नाट बघा, एक नंबर अशी रांगोळी चालू आहे इकडे. आणि सर्वजण पोहे खाता, पोहे खातं बरे आहात. होय शानामा, अरे उजेड येत अरे पण. हा, आता येईल.
लेट इलस तू.
गेल्या वर्षी पोहे भारी होते.
नाही, पण दरवर्षी कोकणात गेल्या वर्षी सगळ्यात चांगला असता. मला गेल्या वर्षी चांगले आंबे होते, ह्या वर्षी काय नाही. गेल्या वर्षी चांगले काजू होते, ह्या वर्षी काय नाही, अशी परिस्थिती आहे ती. पोरे काय, पोरे काय, पोरे बरे आहेत, पोरे बरे आहेत. चिन्या चायत मीठ कमी झालं आणि आपण बघूया. बर.
तिखट होते ना?
कोथिंबीर ना, कोथिंबीर होया.
मळ्यात जाऊया. आते मळ्यात जाऊया.
मळ्यात जाऊया, मळ्यात आणू.
चाय नाही, अमृत अमृत.
करटीतून चाय पिलास कधी?
पूर्वी करटीत पण होते माहिती आहे.
उल्हास का तुमचे चार शब्द करटेतल्या चायसाठी.
करटीतून चाय पितो.
आता ग्लासा संपली आहेत ना.
आता नवीन पद्धत करटीतून.
करटीतून चहा. अरे ऐकाच महत्व आहे.
चुलीवरचा चहा. तो करटीतलो चहा.
चुलीवर तुझा आणि करटीतलो चहा.
काय रे?
अरे करटीतली चहा. करटीतली चहा बघ, टेस्ट बघ काय भारी लागतात करटीतली चहा.
जैन पोहे, कांदा बिंदा काय?
करटीतल्या चहा बघ, टेस्ट काय भारी आहे.
काय नाही.
हे मस्करी दिल्यात सगळे आता.
ट्रेन घेऊन जातो.
आता कधी म्हणा, आता नुसते उभे कित्या नाही येत. अरे विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. बस आता नंतर संध्याकाळी आता. आणि आत्ता आपली बरोबर सत्यनारायणाची पूजा आता चालू होतली आहे. तर चला सर्वांनी आपल्या ह्या सत्यनारायणाच्या पूजेला आवर्जून नक्की या. ह्या व्हिडिओमार्फत लांब असेल तर या व्हिडिओमार्फत तरी नक्की ह्या सत्यनारायणाच्या पूजेला या. तर चला.
बजरंगबली हनुमान देवता समस्त देवता महाराजा. तरी आपले सर्व लेकर प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचा वर्धापन दिन, चौथा वर्धापन दिन या ठिकाणी करण्यासाठी आयोजन केलेलं आहे. सर्व देवतांना कुलाचार आपला रीतिरिवाजाप्रमाणे नारळ अर्पण केलेले आहेत, मान्य करून घेऊन सर्व ग्रामदेवता, कुलदेवता, विठ्ठल रुक्मिणी देवता या ठिकाणी कार्याच्या ठिकाणी उपस्थित राहून कार्य निर्विघ्नपणाने पार पाडून देऊन भक्तांवर सर्वांवर आपली कृपादृष्टी ठेवा. शेरा सव्वाशेर मिळून द्या. लेकरांच्या मनातील शुभकामना इच्छा सगळ्या परिपूर्ण करा. धंदा, व्यवसाय, नोकरी करतायत त्या ठिकाणी शेरा सव्वाशेर मिळून देऊन लेकरांची भरभराट उत्तरोत्तर उत्कर्षात लौकिक कीर्ती उज्ज्वल होईल असा आशीर्वाद द्या. सेवा करतायत ती मान्य करून घ्या. सर्व देवतांचा कृपाआशीर्वाद या भक्तावर ठेवा. सांभाळ करून सुखी राखून सेवा चाकरी करून घ्या.
होय महाराजा.
तर ही बघा सुंदर अशी रांगोळी आहे काढलेली आहे, अतिशय सुंदर बघा फुलांची रांगोळी, एक मन प्रसन्न होता. आणि अशी दोन्ही साईडला रांगोळी करून इथे एक सुंदर अशी बघा विठ्ठल रखुमाईची एक सुंदर अशी नावाची एक रांगोळी, एक खतरनाक म्हणजे बोलतात ना गावचा टॅलेंट बोलतात आपल्या इकडे. तर आणि आपले हे विठ्ठल रखुमाईचं सुंदर स्वरूप हे बघा. आणि आज जे विठ्ठल रखुमाई जे म्हणजे बोलतात ना त्यांचं जे तेज आहे हे वेगळंच असतं, म्हणजे नेहमीच असतं ते म्हणा, पण आजचं तेज वेगळंच आहे. आणि एक सुंदरसं आहे वातावरण, आनंदीमय वातावरण आहे ह्या. तर मित्रांनो बघा आपले तर पूजा चालू झालेली आहे आणि थोड्या वेळाने ही पूजा झाल्यानंतर तिथे महाप्रसाद आहे. तर इथे काका आपले सत्यनारायणाची पूजा चालू आहे, म्हणजे पठण चालू आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणाच्या महापूजेचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सत्यनारायणाची महापूजा संपन्न झालेली आहे, तरी सर्वांनी आरतीसाठी देवळात उपस्थित राहायचं ही नम्र विनंती. महाप्रसाद आरतीनंतर आयोजन केलेलं आहे, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
बस ओके.
धन्यवाद.
तर आता आपली पूजा झालेली आहे आणि इथे आमचे बाबी वाघ, आता इथे आपले भजन म्हणजे थोडक्यात आरती आता चालू होतेला आणि आपले ऋतुराज ठाकूर हे पण यूट्यूबरच. तर चला आता आपली आरती चालू झालेली आहे, चलो.
महाराज की जय. जय.
विठ्ठल रखुमाई महाराजा. तर आज सगळ्या लेकरांनी आज तुझ्या बाजारपेठ अधिक गावभर दसवत आज सगळ्यांनी आज वर्धापन दिनाची आज कामगिरी केलेली आहे. तुझ्याजवळ पूजा बांधलेली आहे.
अरे होय म्हणा.
लेकरांच्या रक्षणाकडे, धंद्यावराकडे, रय राखोलेकडे तू आज राजून असे असे
मुलांका चांगली शिक्षण मिळावे सगळ्यांना.
खात्री राखा.
जय.
काय रे?
हा भात कलर कसलो इलो खतरनाक गावात. ठीक आहे सोजी. हो हो, एक नंबर तुझी कंबर. आणि इथे काय ही डाळ, मिरचीची डाळ, एक नंबर काम. तर आता आपल्या इथे महाप्रसाद चालू झालेला आणि आता सर्वजण इथे महाप्रसाद आणि सगळेजण जमलेले आहेत. तर मायला भरपूरच आहे महाप्रसाद आणि शाळेची मुलं तर सर्व दिलेली आहेत, होय ना?
शाळेची बसलेली आहेत.
हो. ना ऐकायला जातं म्हणजे आता चालू आहे. मग तुका काय म्हणायचं आहे त्यात? नाही ना, दाखव रे. शाबास. फक्त वाढताना नाही बघ, थोडी थोडी कमी कमी वाढ आधी, नंतर पाहता दे. हा आणि इथे आमच्या रामगड बाजारपेठेत मित्रमंडळाचे जे महिला मंडळ आहेत ह्यांच्यातर्फे इथे हळदी कुंकू दरवर्षी करण्यात येतं आणि असाच हळदी कुंकू इथे चालू आहे आणि खूप खूप मजा करतात. तर ही सर्व महिला मंडळी इथे बसलेली आहेत आणि जे प्रत्येकजण इथे, ही आमची तारकर काकी. काय तारकर काकी, कशी आहे तू? बरी आहे ना?
ओके.
काय रे? आणि हे बघ, हे आमची दीपा वहिनी आणि ही बघ मिठबाव करीन. हे काय रे, काय बघतो?
काय नाही रे, व्हिडिओ येता ना, रेकॉर्ड होता ना, नवीन कॅमेरा.
व्हिडिओ मोठो झालो.
अरे हा हा हा. चला चला मित्रांनो, नमस्कार. आता परत तुमचं स्वागत. आणि आता आपण हा व्हिडिओ संपवतोय. पहिला प्रहर झालाय, जेवण वगैरे आटपले, आता चहाचा वेळ झालाय. मोठा
कारण काय होता माहिती आहे, खूप मोठा व्हिडिओ होतो.
हां.
कारण की त्या काका एक तासाचा व्हिडिओ आपल्याला काय करूचा, त्याच्यामुळे आपण ह्यो व्हिडिओ हयच थांबवतलो. ह्याचा जो पुढचा व्हिडिओ आहे ह्या आपण नंतर येतलोच हा. तर चला मित्रांनो, आपण इथेच व्हिडिओ थांबणार आहोत.
आणि 2 ते 3 एपिसोडमध्ये आपण करणार होतो. स्टे ट्यून, सगळ्यांनी बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय बाय.
जय हिंद.